सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव श्री मनोजजी शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण की पहिल्या दिवसापासून, जेव्हापासनं राजनजी विचारे साहेब यांना तिसऱ्यांदा ही उमेदवारी देण्यात आली, तेव्हापासनं ह्या उमेदवारीला यशाच्या पथावरती कसं न्यायचं याच्यासाठी घोडदौड ही त्यांनी खूप मोठ्या पद्धतीने चालू केलेली आहे. आज त्याच निमित्ताने त्यांनी कोपरी पाचपाखाडी या विधानसभा क्षेत्रामध्ये, खास करून सीपी तलाव आणि रामनगर ह्या परिसरामध्ये ते घरोघरी जाऊन मशालीचा प्रचार करत आहेत. त्याचबरोबर आमचे स्थानिक विभाग प्रमुख काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, इंडिया आघाडीमधल्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी मशाल हे चिन्ह घराघरापर्यंत नेऊन विचारे साहेबांना तिसऱ्यांदा जिंकवण्याचं प्रयत्न, आणि मला खात्री आहे की त्यांचे जे हे प्रयत्न चालले आहेत त्याला नक्कीच यश मिळेल आणि विचारे साहेब पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने ह्या येणाऱ्या 20 तारखेला मशाल या चिन्हावरती जिंकून दिल्लीमध्ये नक्कीच जातील.